म्हणजे ही गावाची गौरवाची गोष्ट आहे. ह्याच माध्यमातून आपण जागरूकता निर्माण केली पाहिजे. आपले हावभाव, आपले कलागुण हे लोकांसमोर सादर करून काही मुलं खूपच म्हणजे मी अंगणवाडीत बघितलेले की ते पहिलीमध्ये आहे. पायल सारखी मुलगी कधीच व्यासपीठावर येत नव्हती. तिला आई इथपर्यंत सोडत होती आणि ती रडत होती. गिरीश असेल, सर्व हे मुलं पहिलीचे आहेत, हे मी जवळून बघितलेले आहे. हे मुलं जेव्हा व्यासपीठावर येतात आणि आपलं मनोगत व्यक्त करतात तेव्हा आपल्याला कुठेतरी खूप असं म्हणजे मन भरून येतं की खरोखर मुलं हे खूप मेहनतीने आणि सरांच्या मदतीने पुढे जात आहात. खरोखरच सर्वांना धन्यवाद देतो आणि आजच्या ह्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.